प्रामाणिकपणे काम करा, म्हणजे करायचं म्हणून नाही करणार.
साहेब, आता आणखी जागा वाटप ठरलेलं नाही तीन पक्षांचं, अजित पवार गट असतील किंवा आपली शिंदे गट असेल किंवा भाजप असेल, तर माढा मतदारसंघ जर दुसऱ्या राष्ट्रवादीला गेला म्हणजे अजित पवार गटाला
तरी काम करणार आम्ही त्यांचं. शेवटी तो वरिष्ठांचा निर्णय असतो, तो पाळायला आणि पाळणार 100%. कुठली हट्टी भूमिका नाही, कुठली जो पक्षाची भूमिका आहे तीच आमची भूमिका आहे.
आणि कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा जो विषय आहे, फडणवीस साहेब फलटणला बोलले होते, हे विजयदादांचं स्वप्न होतं, ते पूर्णत्वास गेलं. तर काही जणांचं मत येतंय की कृष्णा भीमा स्थिरीकरणचं नाव बदलून त्याला वेगळं नाव दिले, पण योजना तीच आहे.
नाही, तसं नाही आहे ते. योजना कृष्णा भीमा स्थिरीकरण ही योजना वेगळी होती, ही योजना वेगळी होती. 110 TMCची योजना होती. आणि फ्लड डायव्हर्शनची योजना फक्त पुराचं पाणी 60 दिवसात देण्याकरताची ही फ्लड डायव्हर्शन, कारण कृष्णा भीमा स्थिरीकरणाला एका खोऱ्यातनं पाणी दुसऱ्या खोऱ्याला वळवायला लवादाचा त्याच्यामध्ये विरोध आहे. पहिल्या लवादात, दुसऱ्या लवादात त्याला मान्यता देण्यात नाही आली आणि त्यामुळे ती योजना निरा खोऱ्यात तोडून त्याला लिंक 5 नावाची योजना केली. लिंक 5 म्हणजे आता हे तुम्ही जरा व्यवस्थित समजून घेतलं, मला कुणालाही टीका करायची नाही काय नाही. लिंक 5 म्हणजे काय की नीरा नदीचं पाणी 14 TMC हे लवादाने हे चेन्नई शहरासाठी 5 TMC, 7 TMC मराठवाड्यासाठी आणि 1.8 TMC Gose Khurd नावाच्या बोगद्यातून परत ते मराठवाड्यासाठी रिझर्व्ह केलं. आणि तो पूर्वी जो बोगदा होता की त्याला फ्लड कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा बोगदा जोडून त्या बोगद्याद्वारे पाणी पश्चिम महाराष्ट्रामधनं मराठवाड्यामध्ये देणार होते. पण आयोगाच्या विरोधानंतर मग लिंक 5 वेगळी केली आणि लिंक 5 नावाची योजना आता बोगदा जो चालू आहे ना, तो निरेच्या पाण्यासाठी फक्त बोगदा चालू आहे. तुम्ही जाऊन तिथं कॉन्ट्रॅक्टर विचारू शकता उद्या. तो कृष्णा भीमा किंवा कृष्णा फ्लड डायव्हर्शनचा बोगदा नाही आहे, तो नीरा नदीचं पाणी हे मराठवाड्यात देण्यासाठी बोगदा आहे. त्याच बोगद्यातनं आपण असं म्हटलंय की नीरा देवघर धरणाचं जे पाणी 4 TMC शिल्लक आहे ते किमान दुष्काळात पिण्याच्यासाठी सुद्धा आपल्याला देता यावं, म्हणजे माढा आणि करमाळ्याला, अशासाठी त्याचा वापर करायचा. आणि तत्वता मंजुरी जी देवेंद्रजींनी ज्याला दिलेली आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांच्या समवेत जी बैठक झाली त्याच्यामध्ये कृष्णा फ्लड डायव्हर्शनला तत्वता मंजुरी दिली आहे.
त्याचा अजून DPR तयार व्हायचा आहे. DPR तयार होऊन त्याचा मग त्याला प्रमा मिळणार आहे. प्रमा मिळाल्यानंतर त्याला पैसे मंजूर केले जातात. त्याला उपमुख्यमंत्री महोदय फार आग्रही आहेत, कारण त्याला तत्वता मंजुरी त्यांनी दिली आणि ते तो प्रोजेक्ट करण्यासाठी फार आग्रही आहेत की किमान पुराचं पाणी हे कुणाच्या मालकीचं नसतं असं सरकारचं म्हणणं आहे. ते पाणी आपल्याला जे आदरणीय विजयदादांचं स्वप्न होतं मराठवाड्याला देण्याकरता, तर ते पाणी पुराचं किंवा किमान पाणी आपण मराठवाड्याला देता यावं अशा पद्धतीचं वर्कआउट चालू आहे.
आपल्या सध्या ज्या ह्या भागात गाठीभेटी सुरू आहेत, परवा आपण निमगावला वगैरे जेवायला आलेला असेल, आज अकलूजचा दौरा आहे, तर ह्या सगळा.
मी आज अकलूजचा दौरा नव्हता ॲक्च्युली. दादांच्या इथं मागच्या वेळेस गेलो होतो तेव्हा त्यांनी चहाला या म्हणून सांगितलं होतं, म्हणून चहाला आलो. योगायोगाने माळशिरसला लोकांना भेटणार होतो, उशीर झाल्यामुळे माळशिरसचे लोक इकडे आले.
तालुक्यातलं राष्ट्रवादीचं घड्याळ आणि भाजप कमळ एकत्र आल्यासारखं दिसतं. मग सर्वसामान्य लोकांनी काय म्हणजे अर्थ काय घ्यायचा?
घड्याळ आणि आता कमळ एकत्रच आहे ना सगळीकडं, कुठं वेगळं आहे?
मुख्य साहेबांचं हा हे आपले फतसिंग दादा आहेत, हे आणखी त्यांचं ते भूमिका ठाम नाही की अजित पवार गटाकडे जायचं की
हं? आम्ही आज राजकीय चर्चा नाहीच आहे कुठली, त्यांना कुठल्याही राजकीय विषयावर त्यांनी मी ना त्यांना आग्रह केला ना काय केलं. आम्ही जवळचे पाहुणे पण आहे दादांच्या घरी, म्हणजे हां,
मागच्या वेळेला बोलवलं होता, मागच्या वेळेला बोलवलं त्यावेळेला नव्हता आला.
आणि आज तरी काय कुठल्या राजकीय चर्चा नाही, फक्त चुकलेला चहा होता तर म्हटलं मी जेव्हा जवळ असेल तेव्हा नक्की घ्यायला येईल.
आता जे लोकसभा माढ्यातल्या जागेवरून शीतयुद्ध सुरू आहे, धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर. मग ते पण ते जेवढ्या जोमानं फिरतात मतदारसंघात धोंडाळून करतात, फलटणला येतात, मान खटाव म्हणजे इकडे पण दौरे त्यांनी चालू केलेले आहेत. तुम्ही इकडं तुम्ही पण पूर्ण माढा मतदारसंघ फिरताय.
मी कायमच फिरतोय, मग विद्यमान खासदार आहे मी आज तरी.
नाही नाही, पण तुमच्यावर आरोप आहे, तुम्ही सुरुवातीचे 4 वर्ष तुम्ही मतदारसंघात फिरकला नव्हता, जनतेच्या गाठीभेटी घेतल्या नव्हत्या. जशा वर्षभर निवडणुका राहिल्या तेव्हा तुम्ही सांगोल्यामध्ये जनता दरबार घेतला, पुन्हा मग लोकांच्या गाठीभेटी सुरू केल्या.
बिलकुल चुकीचं आहे. तुम्ही तुमचं अकलूज म्हणजे डबकं झालंय पत्रकारांचं. अकलूज हे काय तालुका नाही. माळशिरसमध्ये माझ्या कोरोनामध्ये बैठका झाल्या, जनता दरबार झाले. रस्त्याच्या प्रश्नावर 3-3 वेळा मी प्रांत ऑफिसला बैठक आली, त्याला रणजितदादाही होते, मला वाटतं अर्जुनदादा होते. अनेक बैठका मी माळशिरसला घेतली तालुक्याच्या ठिकाणी. आणि प्रांत ऑफिस पंचायत समितीचं कार्यालय तिथं असल्यामुळे तिथंच बैठका घेतात. अजून सुद्धा उद्या बैठका घ्यायच्या झाल्या तर अकलूजला बैठक नाही घेऊ शकत, तिथंच बैठका घ्यावं लागणार. आणि अनेक बैठका झाल्या. माझा गारपिटीवर दौरे झाले, मग कधी ते म्हाळुंगला गारपीट झाली, कुठं काय जळलं. मी अनेक वेळा तालुक्यामध्ये, मला असं वाटतं कुठला महिना गेला की ज्या महिन्यात मी माळशिरस तालुक्यात आलो नाही. जिथं जे जे मला बोलवलं त्या त्या ठिकाणी मी निश्चितपणे जातो. आता दादाने मला चहाला बोलवलं, मी जातो.
पण पूर्वी राष्ट्रवादीमध्ये फक्त गटबाजी असायची, भाजपमध्ये नव्हती.
अजून सुद्धा नाही. मी कुठं म्हणलं
पण अलीकडे गटबाजीचं प्रमाण वाढलेलं आहे.
ते तुम्ही वाढवलंय पत्रकारांनी. तुमचा धंदा चालावा याच्यासाठी तुम्ही वातावरण गरम करता.
नाही ना, तुम्ही अकलूजवरून पूर्ण सगळीकडे फिरता, पण तुम्ही अकलूज ओरडून म्हणजे काही जणांचा आरोप आहे की तुम्ही अकलूजला जरी आला तरी इथे जे स्थानिक आहेत मोहिते पाटील त्यांना न भेटता तुम्ही जाता.
आता मध्ये मी याला कार्यक्रमाला आलतो, रणजितदादांच्या बरोबर आमचा कार्यक्रम, त्या दिवशी मी विजयदादांना भेटायला गेलो होतो घरी. असं काय नाही, जे त्यांची तब्येतीची विचारपूस करायला की घरी जाऊन आलो मी त्यांच्या. आता रणजितदादांना परवा निमंत्रण दिलं होतं फलटणच्या कार्यक्रमात, ते आले होते, त्यांचं स्वागत आम्ही केलं. आम्ही प्रथा परंपरा कुठल्या विसरत नाही आणि मोडत पण नाही.
आपल्या पाण्याच्या कुठल्या कुठल्या योजना कार्यान्वित झाल्या आता?
आता पाण्याच्या बऱ्याचशा योजना कृष्णा खेर नियोजनामध्ये जवळपास 8 TMC पाणी आपल्या माढा मतदारसंघाला मिळालं. त्यातलं 2.5 TMC पाणी खटाव मानला, अर्धा TMC पाणी उत्तर कोरेगावला आणि 5 TMC पाणी जवळपास सांगोल्याला मिळालं. एक अप्रॉक्सिमेटली फिगर येते. आणि ह्या वाढीव पाण्यामुळं मान नदीचे बंधारे सांगोल्यातले असतील, कोरडा नदीला पाणी सोडणं असेल, बुदियाळा तलाव भरणं असेल, चिंचोली तलाव भरणे असेल, हे सगळे तलाव आपल्याला भरता येणार आहेत. चिंचोली तलाव आपण आता सध्या निरा उजव्यावरून भरतोय, पण टेंभूच्या पाण्यामुळं आपल्याला बरेचसे इंग्रजांच्या काळातले केलेले तलाव आपण भरतोय. दुसरा आता सांगोला उपसा सिंचन योजना जी आहे, उजनीच्या पाण्यावर 2 TMCची योजना आहे, ती आता मंजुरीला आहे. प्रशासकीय मंजुरी त्याची कधी मिळेल म्हणजे 8-15 दिवसात कदाचित कुठल्याही मिळेल. त्याचबरोबर नीरा देवघरचा जी योजना आहे त्याच्यामध्ये सांगोला आणि पंढरपूरचा आपण समावेश केला, माळशिरसचा तर समावेश होताच. आणि नीरा देवघरीची योजना जवळपास 3976 कोटी रुपयाची योजना ती आता कार्यान्वित झाली आणि त्याचे टेंडर्स पण निघाले, त्याचं कामही चालू झालं. आता कालच मी काम बघितलं, जवळपास 3.5 किलोमीटर कॅनलचा पट्टा खोदून झाला आहे 10 दिवसात फक्त.
तसंच फलटणमध्ये धोम बलकुडी नावाचा जी योजना होती चारमाही पाण्याची, तर त्याला निरा देवघरमधनं 1 TMC पाणी उचलून ती बारमाही करायची ठरली. तर ते बारमाही करण्यासाठी जे टेंडर झाले त्याचंही काम चालू झालं. ते ती 4-6 महिन्यातच काम संपेल, ती बारमाही होईल. खैराव मानेगाव नावाची जी योजना आहे माढा तालुक्यातली, त्याला तत्वता मंजुरी मिळाली. तुळशी बावीसाठी आता आम्ही तत्वता मंजुरीसाठी आमचा प्रयत्न चालला आहे. गोंदवडीचा योजनेसाठी जी का पैशामुळे कामं थांबली होती त्याचं टेंडर झालं, त्याचं पाणी पण आता पोंदवडीच्या बोगद्यातनं आलं. दहेगाव उपसा सिंचन योजनेला आपण जवळपास 125 कोटी रुपये मंजूर करून घेतले, त्याचीही कामं करमाळ्यातली चालू झाली. त्याचबरोबर 22 गावं जी माळशिरस तालुक्यामधली होती तर त्यात पूर्वी आणि.